गोष्ट सुरू होते एका संध्याकाळपासून. सुधा भाजी मार्केटमध्ये होती. कोथिंबीर निवडत असताना अचानक तिला मागून हाक आली. वहिनी, अहो कुलकर्णी वहिनी ना? सुधानं मागे वळून पाहिलं. रवींद्राच्या ऑफिसमधले साने होते. अरे साने भाऊजी, नमस्कार. काय म्हणताय? आज लवकर ऑफिस सुटलं वाटतं. साने म्हणाले, लवकर कसले वहिनी, अहो आता सात वाजत आले. आज उलट उशीरच झाला. सुधाचा हात कोथिंबिरीच्या जोडीवर थबकला. सुधा धक्क्यानं म्हणाली, काय उशीर? पण पण तुमचे साहेब तर म्हणतात की ऑफिसमध्ये सध्या खूप ओव्हरटाईम सुरू आहे. साने काका हसले. ऑडिटचं काम गेल्या महिन्यातच संपलं. आत्ता तर साडेपाचलाच सुट्टी होती आमची. सुधाच्या पायाखालची जमीन सरकली. जर ऑफिस साडेपाच वाजता सुटतं आणि हे घरी दोन वाजता येतात, तर मधले आठ तास हे नक्की कुठे असतात? तिच्या डोळ्यासमोर अंधारी आली. सानेकाका पुढे काय बोलले ते तिला ऐकूच आलं नाही. तिच्या डोक्यात फक्त एकच विचार होता, रवींद्र माझ्याशी खोटं बोलतायत. रात्रीचे दोन वाजले होते. सुधा हॉलमध्ये अंधारात बसून होती. तिची नजर दरवाजावर खिळली होती. आज तिला जाब विचारायचा होता. तेवढ्यात चावीचा आवाज झाला. दरवाजा उघडला. रवींद्र आत आले. ते खूप दमलेले दिसत होते. सुधाने लाईट लावली नाही. तिने अंधारातच विचारलं, इतका उशीर? रवींद्र दचकले. त्याने घाम पुसला. अगं तेच ग, ऑफिसचं काम. कामाचा डोंगर पडलाय डोक्यावर. तुला बोललो होतो ना, झालं, हा शेवटचा आठवडा. सुधाच्या मनात रागाची लाट उसळली. ती मनातल्या मनात खूप बोलत होती. खोटं, धादांत खोटं. साने भाऊजी म्हणाले ऑफिस सहाला सुटतं, मग तुम्ही कोणासाठी खोटं बोलताय? ती त्याच्याजवळ गेली पाणी देण्यासाठी आणि तेव्हाच त्याच्या शर्टावरून तो महागडा आणि मादक परफ्यूमचा वास आला. सुधाच्या जीवाची कालवाकालव झाली होती. नाकात अजूनही तो वास घुमत होता. रवींद्राचे जेवण होईपर्यंत सुधा बसून राहिली. तिचे विचारचक्र चालूच होते. रवींद्रला तर परफ्यूमचा खूप त्रास होतो नेहमी. मग आज त्यांच्या शर्टातून हा महागडा वास कोणाचा येत होता? हा वास नक्कीच ऑफिसचा नाहीये. सुधाचं मन तिला थांबवत होतं. वीस वर्षांचा संसार, वीस वर्षांचा विश्वास. तिने आजवर रवींद्रला देवासारखं मानलं होतं. रोज तुळशीसमोर दिवा लावताना ती हेच मागायची की माझं कुंकू सुरक्षित राहू दे. तिला वाटायचं जसा तिचा देवावर विश्वास आहे तसाच रवींद्रवर आहे. तो कधीच चुकू शकत नाही. पण आज रवींद्रने आवाज दिल्यावर सुधा एकदम दचकून भानावर आली. तू इतक्या उशिरापर्यंत माझी वाट नको बघत बसू, झोपत जा लवकर.
रवींद्र झोपल्यावर पण सुधा बराच वेळ जागीच होती. तिची नजर समोरच्या खुर्चीवर ठेवलेल्या त्या काळ्या ऑफिस बॅगेवर खिळली होती. ती थरथरत्या पायांनी उठली. तिला वाटत होतं, देवा, मी चुकीची असू दे, त्या बॅगेत काहीच नसू दे. ती त्या बॅगेजवळ गेली. तिचे हात उगीच कापत होते. ज्या हातांनी वीस वर्षे या माणसाची सेवा केली, ते हात त्याची झडती घ्यायला धजावत होते. चेन उघडली. आत टिफिन होता, काही कागद होते. तिने कागद तपासले. त्यात एक छोटी पावती होती. तिने मोबाईलच्या मंद प्रकाशात ती पावती वाचली. पावती होती रांका ज्वेलर्सची आणि मजकूर होता, ॲडव्हान्स पेमेंट पन्नास हजार रुपये डायमंड पेंडंटसाठी. सुधाचे डोळे पांढरे झाले. ती तिथेच जमिनीवर कोसळली असती. पन्नास हजार? Diamond pendant? तिला स्वतःची जुनी साडी आठवली. भाजीवाल्याशी पाच दहा रुपयांसाठी घासाघशी करणारी स्वतःची लाचार मूर्ती आठवली. माझ्यासाठी तर यांनी पाच रुपयांचा गजराही आणला नाही कधी, आणि कोणासाठी तरी पन्नास हजार? तिच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा लागल्या. ती वरती बघत मनातल्या मनात देवाशी भांडू लागली. देवा, हेच का रे फळ माझ्या भक्तीचं? मी कधी कोणाचं वाईट नाही चिंतलं, कधी मर्यादा नाही ओलांडली. मग माझ्याच नशिबात हे का? ज्या माणसाला मी पती परमेश्वर मानलं, तोच आज माझा विश्वासघात करतोय.
तिने झोपलेल्या रवींद्रकडे पाहिलं. आता तो तिला तिचा साधाभोळा नवरा वाटत नव्हता. तिला वाटत होतं हा एक मुखवटा आहे. तुम्ही इतकं खोटं कसं वागू शकता माझ्याशी आणि त्या देवाशी? ती पावती तिच्या हातात चुरगळली गेली. सत्य काय आहे हे तिला माहीत नव्हतं, पण तिला एवढं नक्की समजलं होतं की तिच्या संसाराच्या मंदिरातली मूर्ती आज भंग पावली होती. दुसरी दिवशीची सकाळ झाली. सुधा पहाटे पाच वाजताच उठली होती. खरं तर तिला रात्रभर झोपच लागली नव्हती. नेहमीच्या सवयीप्रमाणे तिने चहा केला. रवींद्र अजून पेपर वाचत सोफ्यावर बसले होते. सुधाने चहाचा कप त्याच्या समोर ठेवला. तिचा हात थरथरला आणि थोडा चहा बशीत सांडला. रवींद्रने पेपरवरून नजर वर केली. काय ग सुधा, आज लक्ष कुठे आहे तुझं? चहा सांडलाय बघ. सुधाच्या मनात कालवा कालव झाली. माझं लक्ष कुठे आहे? आहो, माझं लक्ष तर माझ्या संसाराच्या ढासळणाऱ्या भिंतीकडे आहे. आणि तुम्हाला सांडलेला चहा दिसतोय? माझ्या डोळ्यात सांडलेलं पाणी नाही दिसत? पण ती काहीच बोलली नाही. तिने मुकाट्याने कप पुसला आणि निघून गेली.
तेवढ्यात रवींद्रचा फोन वाजला. त्यांनी आजूबाजूला बघितलं आणि बाल्कनीच्या दिशेने गेले. ते हळू आवाजात बोलत होते. आज किती वाजता येऊ मी घ्यायला? हो, पावती आहे माझ्याकडे. सुधाने कान टवकारले. तिला फक्त तुटक शब्द ऐकू येत होते. तिला ती पावती आठवली. म्हणजे आज यांना ज्वेलरकडून तो सेट मिळणार असेल. माझ्यापासून कधीच यांनी लपवून काही केले नाहीये. कोणाला देणार असतील तो सेट? तिच्या मनात त्या अज्ञात बाईचं चित्र तयार होऊ लागलं. नक्कीच ती तरुण असेल, सुंदर असेल, मॉडर्न कपडे घालत असेल. रवींद्र ऑफिसला निघून गेले. दुपार झाली. सुधा बेडरूममधल्या आरशासमोर उभी राहिली. तिने स्वतःकडे पाहिलं. डोळ्याखाली काळी वर्तुळं, केसांत आलेली पांढरी चांदी, साडीचा तोच तोच फिका रंग. ती स्वतःच्या प्रतिबिंबाशी बोलू लागली. काय चूक झाली माझी? वीस वर्ष राबले या घरात. कधी स्वतःसाठी क्रीम आणली नाही की कधी पार्लरला गेले नाही. वाटलं माझा त्याग यांना दिसेल, पण पुरुषांना त्याग नाही, रूप आवडतं. ती स्वतःच्या गालावरून हात फिरवत रडू लागली. त्या बाईसारखं नटावं कमी आता. पण आता काय उपयोग? ज्यांच्यासाठी नटायचंय त्यांची नजरच दुसऱ्या कोणावर तरी खिळली आहे. तिला वाटलं सगळं सोडून निघून जावं, इथून खूप खूप लांब. पण मग तिचा स्वाभिमान जागा झाला. नाही, मी अशी रडत बसणार नाही. वीस वर्षांचा हिशोब घेतल्याशिवाय मी हे घर सोडणार नाही. मला बघायचंय, नक्की कोण आहे ती जिच्यासाठी यांनी माझा विश्वास जाळला. संध्याकाळचे सात वाजले. सुधाने आज एक वेगळी तयारी केली होती. तिने चेहऱ्यावर स्कार्फ बांधला होता, जेणेकरून कोणी ओळखू नये. रवींद्र ऑफिसमधून बाहेर पडले. सुधा एका रिक्षात बसली होती. सुधा रिक्षावाल्याला म्हणाली, दादा, त्या समोरच्या निळ्या बाईकच्या मागे चला, पण त्यांना कळू देऊ नका. रिक्षा सुरू झाली. हवा गार होती, पण सुधाला घाम फुटला होता. ती एका गुन्हेगाराचा नाही तर स्वतःच्या नवऱ्याचाच पाठलाग करत होती. तिला माहीत नव्हतं की या प्रवासाच्या शेवटी तिला काय मिळणार आहे, तिचं मोडलेलं घर की आणखी काही भयानक सत्य. रिक्षा धावत होती. समोर रवींद्रची ती जुनी निळी बाईक होती. सुधा रिक्षाच्या कडेला पकडून एक टक त्या बाईककडे बघत होती. वारा सुटला होता. रवींद्रचा शर्ट हवेत उडत होता. त्यांची ती थोडी झुकलेली पाठ बघून सुधाच्या काळजात लक्क झालं. हीच ती पाठ जिने वीस वर्ष संसाराचं ओझं वाहिलं होतं. सुधाच्या मनात विचार आला, किती राबलाय हा माणूस, आणि मी मी तरी कुठे कमी पडले? सुधाला भूतकाळ आठवावा लागला. लग्न झालं तेव्हा घरात अठरा विश्व दारिद्र्य होतं, पण दोघांच्या डोळ्यात स्वप्न होती. सर्वात मोठं स्वप्न होतं सोनू. त्यांच्या मुलाला सोनूला हुशार म्हणून इंजिनिअरिंगसाठी जर्मनीला जायचं होतं.
तेव्हा घरात पैसे नव्हते, पण रवींद्र म्हणाला होता, सुधा, तू काळजी नको करू, स्वामी आहेत आपल्या पाठीशी. आपण पोटाला चिमटा घेऊ, पण पोराचं स्वप्न पूर्ण करू. आणि खरंच त्या दिवसापासून दोघांनी स्वतःची स्वप्न मारली. सुधाने गेल्या पाच वर्षात स्वतःसाठी एकही नवीन साडी घेतली नव्हती. जुन्या साड्यांना रफू करून नेसली, पण तक्रार केली नाही. घरातला साधा कुकर बिघडला तरी ती म्हणाली, अहो राहू दे नवीन कुकर, जुन्यात काम भागतंय, तेवढे पैसे सोनूच्या फीसाठी होतील. तिला रवींद्राचे शब्द आठवले, सुधा, यंदा दिवाळीला आपण गावाला नको जायला, तेवढेच पैसे वाचतील. आणि तिने दिलेलं उत्तर, चालेल हो, स्वामी समर्थांच्या कृपेने सोनू एकदा शिकला की सगळं ठीक होईल. ते दोघेही स्वामींचे निस्सीम भक्त होते. घरात कितीही अडचणी आल्या, कधी कर्ज झालं तरी सुधाने कधी चेहऱ्यावर तणाव दाखवला नाही. ती हसून म्हणायची, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तिने कधीच रवींद्रला जाणवू दिलं नाही की तिलाही फिरावं वाटतं, तिलाही हॉटेलमध्ये जावं वाटतं. तिने तिची सगळी हौस त्या चार भिंतीत दाबून टाकली होती. आणि आज आज सोनू जर्मनीला गेलाय. आत्ता कुठे दिवस पालटणार होते, आता कुठे त्यांनी स्वतःसाठी जगायचं होतं. त्यांनी ठरवलं होतं, सोनू सेटल झाला की ते दोघे पूर्ण भारत दर्शन करायला जातील. पण त्याआधीच हे काय झालं? आम्ही दोघांनी मिळून हा संसार थेंब थेंब जमवला आणि आता सुखाचे दिवस आले तर यांनी पन्नास हजारांचे दागिने दुसऱ्या कोणासाठी तरी घ्यावेत? माझ्या त्यागाची ही किंमत? तिचा जीव गुदमरला. तिला वाटलं रवींद्र आता त्या कष्टातून थकले आहेत आणि बाहेर सुख शोधत आहेत. तिच्या डोळ्यातून पाणी वाहत होतं, पण तिने पुसलं नाही. समोर रवींद्रने बाईक वळवली. ते एका झगमगत्या इमारतीसमोर थांबले. ती इमारत होती hotel Royal Orchid, five star hotel. सुधाने रिक्षा थांबवली. इथे इथे तर एक चहा शंभर रुपयांना मिळतो आणि हे इथे आलेत. रवींद्र बाईक लावून आत शिरले नाहीत, तर ते हॉटेलच्या स्टाफ गेटकडे वळले. सुधा रिक्षातून उतरली. तिने आपला स्कार्फ घट्ट केला. आज वीस वर्षांच्या तपश्चर्येचा निकाल लागणार होता. सुधा हॉटेलच्या गेटवर उभी होती. तिने बघितलं की रवींद्र आत गेले आहेत. आता बाहेर थांबण्यात अर्थ नव्हता. तिच्या मनात संशयाचं वादळ होतं. तिने स्वतःशीच ठरवलं, मला आत्ताच्या आत्ता सत्य बघायचंय. तिने डोक्यावरचा पदर सावरला आणि धीटपणे सिक्युरिटी केबिनकडे गेली. ओ भैया, रवींद्र कुलकर्णींना भेटायचंय. गार्डने मोडक्या तोडक्या मराठीत सांगितले. कुलकर्णी साहेब, ते अकाउंटंट? अहो, त्यांची तर नाईट शिफ्ट सुरू झाली आता, त्यांना भेटायला परवानगी नाही. सुधाचे पाय थबकले. अकाउंटंट? हे इथे अकाउंटंट आहेत? तिने पटकन सावरत खोटं सांगितलं. अहो, मी त्यांची मिसेस. त्यांचा त्यांचा बीपीचा औषधाचा डबा घरी राहिला होता, तो द्यायला आले. अर्धा मिनिट भेटू द्या, नाहीतर तब्येत बिघडेल त्यांची.
गार्डने विचार केला आणि म्हणाला, बरं, जा, सरळ जा आणि डावीकडे हिशोब विभाग आहे, तिथे बसतात ते. सुधा कॉरिडॉरमधून चालत होती. भिंतीवरच्या फॅन्सी लाईट्स आणि कार्पेट बघून ती बावरली होती. तेवढ्यात भिंतीवर लावलेल्या मशीनमधून स्प्रे उडाला. सुधाच्या नाकात तोच ओळखीचा वास गेला. अरे, हा तर तोच परफ्यूम जो रवींद्रच्या शर्टाला येत होता. तिला स्वतःच्या संशयाची लाज वाटली. म्हणजे तो वास कोण्या बाईचा नव्हता, ह्या मशीनचा होता. ती पुढे गेली. समोर एका केबिनचा दरवाजा उघडा होता. आत रवींद्र मान खाली घालून कम्प्युटरवर काम करत होता. त्याच्या टेबलावर फाईल्सचे ढिगारे होते. तो खूप थकलेला दिसत होता. हे दृश्य बघून सुधाचे पाय थबकले. तिला समजलं, हे इथे काम करतायत. पण तिच्या मनात अजूनही संभ्रम होता. आता संशयाची जागा खूप साऱ्या प्रश्नांनी घेतली होती. तिला रवींद्रच्या समोर जायची हिंमत झाली नाही. तिने विचार केला, नको, मी इथे आले आहे यांना कळलं तर त्यांना वाईट वाटेल. मी घरीच जाते. ती गुपचूप मागे वळली आणि गेटच्या दिशेने निघाली. तेवढ्यात मागून आवाज आला, काकू, सुधा काकू. सुधा दचकली. तिने मागे वळून पाहिलं. एक तरुण मुलगा डोक्यावरचे हेल्मेट काढत तिला आवाज देत होता. सुधाने डोळे पुसले आणि प्रश्नार्थक नजरेने पाहिलं. काकू, ओळखलं नाही? मी समीर. अरे, विसरलात का? रवी काकांनीच तर मला कॉलेजमध्ये असताना अकाउंट्स शिकवलं होतं आणि नंतर त्यांच्याच कंपनीत माझी नोकरी पण लावून दिली होती. सुधाला आठवलं, हा तोच समीर ज्याला रवींद्रने पोटच्या मुलासारखी मदत केली होती. ती चाचरत म्हणाली, अरे हो, समीर, तू इथे? समीर हसून म्हणाला, हो काकू, मी आणि रवी काका दोघेही इथे पार्ट टाईम करतोय. पण तुम्ही इथे काही काम होतं का? सुधा गोंधळली. ती खरं सांगू शकत नव्हती. ती बोलली, काही नाही रे समीर, औषध द्यायचं होतं त्यांना, पण त्यांना कामात बघून वाटलं डिस्टर्ब नको करायला, म्हणून निघाले होते. बरं झालं तुम्ही भेटलात. तो थोडा पुढे आला आणि आनंदाने म्हणाला, हॅपी अॅनिव्हर्सरी इन ॲडव्हान्स. सुधाच्या काळजात लक्क झालं. तुला कसं माहीत? काकू, अहो रवी काका दिवस रात्र फक्त त्याच गोष्टीचं प्लॅनिंग करतायत. तुम्हाला एक खास गिफ्ट मिळणार आहे यावेळी. ते काय आहे हे मी सांगणार नाही, कारण ते सिक्रेट आहे. सुधाला ती पन्नास हजारांची पावती आठवली. ते पन्नास हजार कोण्या परक्या बाईसाठी नव्हते, ते त्या गिफ्टसाठी होते. तिचा बांध फुटला. तिला रडू कोसळलं. ती तिथेच गुडघ्यावर बसली असती इतके तिचे पाय लटपट लागले. काकू, काय झालं? तुम्ही रडताय? समीरने पटकन स्वतःच्या बॅगेतली पाण्याची बाटली काढली आणि सुधाला दिली. पाणी प्या आणि शांत व्हा. तब्येत बरी नाही का?
सुधाने पाणी प्यायलं. त्याचे हात थरथरत होते. सुधा रडवेली होऊन म्हणाली, काही नाही रे समीर, फक्त फक्त त्यांना बघून भरून आलं. या वयात किती कष्ट करतायत ते, मला काळजी वाटते रे. समीरचा चेहरा गंभीर झाला. तो समजूतदारपणे बोलू लागला, काकू, खरं सांगू, जेव्हा मला ही हॉटेलची ऑफर आली तेव्हा मी फक्त दोन तासांसाठी जॉईन करणार होतो. मी रवी काकांना विचारलं तर ते लगेच तयार झाले, पण त्यांनी माझ्यापेक्षा दुप्पट जबाबदारी घेतली. मी फक्त आठ ते दहा काम करतो, पण काका पहाटे दोन वाजेपर्यंत काम करतात. मी त्यांना म्हणालो होतो, नका करू एवढा त्रास, तर ते म्हणाले, समीर, इतकी वर्ष जबाबदाऱ्यांमुळे सुधाची स्वप्न पूर्ण करू शकलो नाही. आता मुलाचं शिक्षण झालंय, आता मला फक्त तिच्यासाठी जगायचंय. हे कष्ट काहीच नाहीत तिच्या त्यागासमोर. समीरचे हे शब्द सुधाच्या कानात एखाद्या मंत्रासारखे घुमले. ज्या माणसावर तिने संशय घेतला तो माणूस इथे रात्रीच्या अंधारात फक्त तिच्या सुखासाठी जागत होता. तिला स्वतःच्या संशयाची किळस आली आणि रवींद्रबद्दलचा आदर गगनाला भिडला. तिने पदराने डोळे पुसले. समीर, त्यांना सांगू नकोस मी आले होते, नाहीतर त्यांचं सरप्राईज खराब होईल. मी जाते, मला घरी जाऊन त्यांच्यासाठी जेवण बनवायचंय. रविवारची सकाळ उजाडली. आज घराचं वातावरणच वेगळं होतं. गेल्या दोन दिवसांचा ताण कुठल्या कुठे पळून गेला होता. रवींद्र आज सकाळी लवकर उठले होते. रात्रभर काम करूनही त्यांच्या चेहऱ्यावर थकवा अजिबात नव्हता. उलट एक वेगळाच उत्साह होता. ते आरशासमोर उभं राहून गाणी गुणगुणत तयार होत होते. त्यांनी कपाटातून त्याचा आवडता शर्ट काढला होता. सुधा किचनमधून हे बघत होती. तिच्या चेहऱ्यावर एक समाधानी हसू होतं. रवींद्र उत्साहाने म्हणाला, सुधा, अगं किती वेळ त्या किचनमध्ये? आज सुट्टी आहे, आज तरी जरा बाहेर ये राणी सरकार. सुधा हसून बाहेर आली. आले हो. रवींद्रने आपले दोन्ही हात पाठीमागे लपवले होते. त्याच्या डोळ्यात एक खोडकर चमक होती. आज काय आहे लक्षात आहे ना, की म्हातारपणात विसरलीस? सुधाने मुद्दाम मान हलवली. काय आहे आज? नेहमीचाच रविवार. सुधा, हॅपी अॅनिव्हर्सरी, असं म्हणून त्यांनी पाठीमागून तो लाल मखमली बॉक्स समोर धरला. रवींद्र भावूक होऊन म्हणाला, सुधा, वीस वर्ष झालीत ग. या वीस वर्षात संसाराचा गाढा ओढताना मी कधी तुला काही देऊ शकलो नाही. सोनूला मोठं करण्यात, घराचे हप्ते भरण्यात तुझी सगळी हौसमौस चिरडून गेली. तू कधी तक्रार केली नाहीस, पण मला सगळं दिसत होतं ग. त्या दिवशी तू रांकाज विदेशच्या बाहेर त्या नेकलेसकडे बघत होतीस ना, तेव्हाच ठरवलं होतं, काहीही झालं तरी यावेळी तुला रिकाम्या हाताने शुभेच्छा देणार नाही. हा घे तुझा आवडता नेकलेस. त्याने डबी उघडली. आत तो सोन्याचा नाजूक नेकलेस चमकत होता. पण सुधाची नजर त्या नेकलेसवर नव्हती. तिची नजर रवींद्राच्या हातांवर होती. ते सगळे कष्ट तिला त्या हातांमध्ये दिसत होते.
सुधाने हळूच रवींद्रचे हात आपल्या हातात घेतले. तिने त्या खरखरीत हातांवरून आपला हात फिरवला. तिला त्या स्पर्शात हॉटेलच्या एसीचा गारवा नाही, तर आपल्या नवऱ्याच्या घामाची ऊब जाणवली. सुधा रडवेल्या आवाजात म्हणाली, अहो, कशाला केले एवढे कष्ट? तुमची तब्येत महत्वाची आहे मला. हे दागिने, हे सोनं याच्यापेक्षा माझे हे दोन हात जास्त मोलाचे आहेत मला. असं म्हणून तिने रवींद्रचे हात आपल्या डोळ्यांना लावले आणि ती ढसाढसा रडू लागली. रवींद्र गोंधळला. अगं वेडे, रडतेस काय? तुला आवडला नाही का? आवडला, खूप आवडला. पण त्याहून जास्त आवडलं ते म्हणजे तुमचं प्रेम. मला माफ करा हो, मी तुमच्यावर संशय घेतला, मी देवाला जाब विचारला, पण तुम्ही तर माझ्यासाठी तपश्चर्या करत होतात. असे म्हणून तिने रवींद्रला सगळे सांगून टाकले. रवींद्राने तिला जवळ घेतलं. सुधा, तुझे कष्ट, तुझी काटकसर मला दिसत नाही का? या घराला तू उभे केले आहेस, तुझ्यासाठी मी एवढे तरी नक्कीच करू शकतो. त्या दिवशी सुधाने तो नेकलेस घातला. तो तिच्या गळ्यात चमकतच होता, पण त्याहून जास्त चमक तिच्या डोळ्यात होती, कारण तिला तिचा हरवलेला नवरा पुन्हा सापडला होता, एका नव्या रूपात. श्रोते हो, रवींद्रने आणलेला तो सोन्याचा हार म्हणजे केवळ एक दागिना नव्हता, तर वीस वर्ष स्वतःच्या इच्छा मारून घराला घरपण देणाऱ्या सुधाच्या त्यागाला केलेला तो एक मानाचा मुजरा होता. कारण नवऱ्याचे कष्ट तेव्हाच फळाला येतात जेव्हा घरातल्या स्त्रीचा हात त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा असतो. संसार दोघांचा असतो, पण तो टिकवून ठेवण्याचं, सांधून ठेवण्याचं तसब फक्त तिच्याकडेच असतं. आणि हो, नातं हे असंच असावं, जिथे चुकांची कबुली देता यावी आणि त्या चुकांवर खळखळून हसताही यावं. सुधाने संशय घेतला, पण तिने सत्य शोधण्याचं धाडसही केलं आणि रवींद्रने त्या सत्याचा स्वीकार हसून केला. तुमच्याही आयुष्यात असे गैरसमज झाले असतील तर ते मनात ठेवू नका, बोलून मोकळे व्हा. कदाचित त्या गैरसमजाच्या पलीकडे एक सुंदर सरप्राईज तुमची वाट बघत असेल.
कशी वाटली आजची कथा? जर या स्टोरीने तुमच्या हृदयाचा ठाव घेतला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या एका लाईकमुळे आम्हाला अशाच नवीन कथा बनवण्याची प्रेरणा मिळते. ही कथा तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत आणि फॅमिली ग्रुपवर नक्की शेअर करा. आणि हो, अशा जबरदस्त कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या कुटुंबाचा भाग बना. लवकरच भेटू एका नवीन विषयासह.